पाटणमारे येथील लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याच्या शेजारील स्टोअर रूमला आग लागल्याची घटना घडाली. शेजारील शेतात पेटवलेल्या वणव्यामुळे आग लागल्याची घटना घडली. स्टोअर रूम व जुने ऑफिस जळून खाक झाले. आग मुख्य कारखान्यापासून लांब होती. आगीमुळे मुख्य कारखान्याची कोणतीही हानी झाली नाही. जुने शेत ऑफिस जळाले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.